सर्वांना नमस्कार मी नी निनल करणवाल मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जळगाव शासनाने एक नवीन योजना एक नवीन उपक्रम लॉन्च केला आहे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान याचा एकमेव उद्देश हे आहे की गावांना प्रत्येक दृष्टिकोनातून समृद्ध व्हायला पाहिजे त्याची अंगणवाडी समृद्ध राहिली पाहिजे त्याची शाळा समृद्ध राहिली पाहिजे त्याची समशानभूमी समृद्ध राहिली पाहिजे त्याची ग्रामपंचायतची बिल्डिंग सुद्धा समृद्ध राहिली पाहिजे याकरिता शासनाने स्पर्धा त्याची अनाउन्समेंट केलेली आहे त्याच्यात वेगळे वेगळ्या स्वरूपाचे बक्षीस त्यांनी केले आहे गाव तालुक्यात जिंकणारा गाव विभागात जिंकणारा गाव किंवा राज्यात जिंकणारा गाव यांना एक कोटी पर्यंत बक्षीस सुद्धा त्यांनी था जाहीर था केले आहे असे एकूण एकोणावीसशे दोन पुरस्कार त्यांनी था जाहीर केले आहेत याची गावा पातळीवर कार्यशाळा सुरू झालेली आहे माझी विनंती राहील सगळ्या सरपंच उपसरपंच ग्रामसेवक महोदयांना घेताना लोकांना त्यात आमंत्रित करा गावाची भजन मंडळी असेल त्यांनाही आमंत्रित करा त्या एक स्वरूपाने या योजनेला अजून पब्लिसिटी देता येईल अजून जाणी त्याची काय लोकांना माहिती राहिली पाहिजे ते सुद्धा देता येईल समजा बँकेचे काय प्रतिनिधी असेल त्यांनाही बोलवा आणि अशी करून एक चांगली कार्यशाळा की गावात सगळ्यांना माहीत राहायला पाहिजे की योजना काय आणि विशेष म्हणजे सतरा सेप्टेंबरला जी ग्रामसभा घ्यायची आहे त्याच्यात तर याच्याबद्दल विशेष चर्चा करून एक ठराव सुद्धा घ्यायचा आहे तर माझी विनंती राहील की शासनालाही अपेक्षा आहे की ह्या उपक्रमामध्ये चळवळ निर्माण झाली पाहिजे सगळ्यांनी एकत्रित येऊन माझं गाव माझं जळगाव त्याच्यात जिंकलं पाहिजे म्हणून त्या विचारांनी पुढे जावा ही माझी विनंती थँक्यू